मनुमानसी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्याकडून राजेश भांगे यांना जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला. राजेश भांगे यांचा समाजकार्य, पत्रकार क्षेत्रातील दांडगा अनुभव, गावचे सरपंच पद भूषवलं असल्यानं त्यांना जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला. K K Wagh college, Agra highway, Nashik, Pawar garden या ठिकाणी मनुमानसी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलं. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मेघाताई सिपी, महावीर इंटरनॅशनलचे अध्यक्ष अनिल नाहर, मंजुताई जाखाडी, शेफाली भुजबळ, राजश्री सोनावणे, पोलीस निरीक्षक सुनील पवार, पत्रकार वेलफेअर असोसिएशन ऑफ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष राजेश भांगे, चरणदास महाराज, विठ्ठल सिंग यावेळी सत्तर मान्यवर लोकांना पुरस्कार देण्यात आले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मेघाताई सिप्पी यांनी एक महिन्यापासून चांगले प्रयत्न केले, त्यांचे आभार ठाणे जिल्ह्याच्या वतीनं राजेश भांगे यांनी मानले. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, आज चोवीस तास, मुरबाड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.